नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही एकदम झणझणीत अशी ही आपली कारल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने कारल्याची भाजी बनवलात ना, तुम्हाला घरात ज्यांना कोणी कारल्याची भाजी आवडत नाही ना त्यांनीसुद्धा खूप आवडीने खातील, कारण की ही भाजी जरासुद्धा कडवट होणार नाही आणि वाटणारसुद्धा नाही आहे की ही कारल्याची भाजी. माझ्या मुलांना कारल्याची भाजी आवडत नाही आहे आणि त्यांना कळलंसुद्धा नव्हतं की ही कारल्याची भाजी आहे. मग मी त्यांना सांगितले हां ही कारल्याची भाजी आहे, तेव्हा त्यांना वाटलं की आणि कारल्याची भाजी जरासुद्धा कडू लागणार नाही जर तुम्ही अशा पद्धतीने केलात तर. त्यासाठी ना व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं मी तीन कारले घेतलेले आहेत, त्याला ना मागची बा कारल्याची ना पुढची देठ आणि मागची देठ काढून घ्यायचे आणि आतला जो गर आहे कारल्यातलं, कारल्याचा जो बिया आहेत ना ते बिया आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला कारल्याना पोकळं करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही छान असं सर्व कार कारल्यांमधले जे बिया आहेत ना मी ते काढून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि वरची सालसुद्धा इथे मी काढून घेते. अगदी हलक्या हाताने आपल्याला काढून घ्यायचे, पूर्ण जास्त नाही काढलं तरी चालेल. थोडंसं वरवरचं साल आपल्याला बटाट्याचा जो साल काढायचा असतं ना त्या त्याच्याने आपल्याला थोडं थोडं काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण काढून घेतलेलं आहे आणि कारले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याला ना वरती मी मूठ मीठ पुसून घ्यायचं आहे. शक म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला मीठ पुसून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे पूर्ण आतल्या बाजूला वरच्या बाजूला. आणि हे ना मी गॅसवरती आपल्याला वाफवायला ठेवायचे आहेत. शक्यतो पाण्यात शिजवून घेतलं तरी चालतं, पण जे काही सत्व असतात ना ते कारल्याचे ते निघून जाईल उकळून घेतल्यावर, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही वाफवून घेतलं तरी चालेल. तर वाफून इकडं कारलं वाफेपर्यंत इकडे ना मी एक चमचा तेल घेतलेला आहे, त्यामध्ये ना इथे एक अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले. शेंगदाणे छान खमंग तळून घ्यायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे तळून झाले की त्याच तेलामध्ये ना मी इथे सुकं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे, एक चमचा जिरे घेतलेले आहे, एक चमचा धने घेतलेले आहेत आणि एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. आणि छान खमंग परतून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर ना आपल्याला ते मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. तर इथं अशा पद्धतीने मी इथे मिक्सरमध्ये थंड झालेलं आहे आणि मिक्सरमध्ये वाटून घेते. त्यामध्ये ना वाटून घेण्याच्या आधी त्यामध्ये मसाले घेतलेले आहेत, हळद घेतलेले आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, धने पावडर घेतलेलं आहे. मी चिंच भिजत ठेवले होते ते चिंच घेतलेलं आहे आणि पाणी तसंच साईडला ठेवलेलं आहे आणि हिरवी मिरची आणि थोडंसं गुळाचा तुकडा. तर अशा पद्धतीने हे सर्व मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही छान बारीक झालेला आहे. आणि वरून थोडंसं कोथिंबीर बारीक चिरलेली आणि चवीनुसार थोडंसं मीठ घ्यायचं आहे.
हम्म.
तर इथे मी थोडंसं चवीनुसार मीठ घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि हे सारण जे आहे ना आपल्याला कारल्यामध्ये भरून घ्यायचं. तर इथं कारलंसुद्धा छान शिजलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे भरून घेते. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने कारलं ना आपल्याला कारल्यामध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. जेवढी पोकळ जागा आहे ना पूर्ण आपल्याला दाबून दाबून भरायचं कारल्यामध्ये, शक्य होईल तितकं, जेणेकरून आपण भाजी जेव्हा आपण खातो ना कारल्याचे पूर्ण सारण आपल्याला शेवटपर्यंत लागायला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला सारण पूर्ण कारल्याच्या कारल्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर इथं पूर्ण भरून झालेलं आहे आणि एवढं सारण शिल्लक राहिलेलं आहे. तर इकडे गॅसवरती मी कडे ठेवलेले आहेत, त्यामध्ये एक दोन चमचे तेल ॲड तेल टाकायचं आहे कढईमध्ये आणि तेल छान गरम झालं की झाल्यानंतर ना जे आपण भरलेलं कारलं होतं ना ते आपल्याला तेलामध्ये एक दोन ते मी तीन मिनटं दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे आणि त्यामध्ये इथं काही मसाले ॲड केलेले, हळद, लाल तिखट आणि घरगुती काळा मसाला. आणि जे राहिलेलं सारण होतं ते सारणसुद्धा त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि इथं मी गरम पाणी ॲड करते. जर तुम्हाला ग्रेव्ही जास्त पातळ हवी असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ग्रेव्ही घट्ट पातळ हवी असेल तर त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर इथे मी एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे, गूळ टाकलेलं आहे थोडंसं आणि चिंचेचं जे राहिलेलं पाणी होतं ना ते पाणी. ह्यामध्ये मी मीठ ॲड केलेलं नाही, कारण आपण कारल्याला छान भरपूर प्रमाणात मीठ लावलं होतं चोळून चोळून, म्हणून ह्यामध्ये मी मीठ जरासुद्धा नाही टाकलेलं. सारणामध्ये जे आपण सारण केलं तर त्यामध्येच मीठ टाकलेलं, नंतर वरून मीठ टाकलेलं नाही आहे. आणि बघू शकता तुम्ही छान उकळी येऊ द्यायच्या भाजीला. बघू शकता तुम्ही किती छान तर्री आलेली आहे भाजीला आणि छान शिजलेलीसुद्धा आहे आणि खूप छान खमंगसुद्धा वास येतो आहे भाजीचा. तर बघू शकता तुम्ही किती मस्त अशी आपली ही कारल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. ज्यांना कोणी कारल्याची भाजी आवडत नाही ना त्यांनीसुद्धा खूप आवडीने खातील. अशा पद्धतीने तुम्ही जर एकदा कारल्याची भाजी बनवलात ना तर सगळेजण आवडीने खातील. बघू शकता तुम्ही छान अशी आपली ही कारल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. त्यासोबत तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी बनवू शकता. तर इथे मी चपाती केलेली आहे, तर तुम्ही चपातीसोबतसुद्धा ही कारल्याची भाजी खाऊ शकता. मस्त अशी आपली ही कारल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. एकदा तुम्ही अशा पद्धतीने ही कारल्याची भाजी नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल आणि मुलांना तर वाटणारसुद्धा नाही की ही कारल्याची भाजी आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांनासुद्धा ही कारल्याची भाजी बनवून देऊ शकता, मुले खूप आवडीने खातील. जर तुम्हाला हा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.